जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे कुळधर्म कुळाचार करावा का न करावा आणि आमच्या पाठीमागं देवांचं काय होईल, हे एक लोकांच्या मनात येणारा प्रश्न आहे. विशेषतः एखाद्याच्या घरी बाबा ताट येत असलं तुळजापूरच्या देवीचं नाही का, तर त्यांच्या मनात पहिला प्रश्न की बाबा ताट आणायचं आहे पण पुढची पिढी करेल का नाही करेल, मग ही करावं का न करावं. किंवा एखादी कुठली शक्ती त्यांच्या घरात येत असेल तर ती शक्ती आणताना त्यांच्या मनात ही प्रश्न येतो की बाबा आम्ही ही करू पण पुढची पिढी करेल का नाही करेल, पुढच्या पिढीला त्रास तर होणार नाही ना याचा. गणपतीची साधना करायला सांगितली, कालीची सांगितली, भैरवनाथाची सांगितली, कुठल्याही एखाद्या लक्ष्मीची महाशक्तीची एखादी साधना सांगितली, ऑफर आली त्यांच्यापुढे की ही साधना करा. त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये प्रश्न येतो की ही साधना आम्ही करू पण पुढं ह्याचं काय? तर हा प्रश्नच मूर्खपणाचा आहे त्यांचा, तशा त्या दृष्टिकोनातनं, म्हणजे मूर्खपणाचा नाही मानता येणार, पण त्यांच्या अज्ञानास्तव त्यांना समज कमी असल्यामुळे त्यांना हा प्रश्न पडला आहे. तर त्यांना समज मिळावी आणि त्यांना ह्या गोष्टीतलं उलगडा व्हावा ह्या अनुषंगानं मी आजचा व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ पूर्ण पहा, समजून घ्या, जरा तर्कबुद्धी लावा, तुम्हाला मी काय बोलतो त्याचा अर्थ कळेल आणि तुम्हाला पटेल. मित्रांनो, तुमच्या प्रापंचिक जीवनामध्ये तुम्ही कष्ट करता आणि ज्यावेळेला तुम्ही कष्ट करता, पैसे साचवता आणि त्यावेळेला तुम्ही एखादी 5-10 एकर जमीन विकत घेता कसायला, त्यावेळेला तुम्ही कधी विचार करता का की बाबा आम्ही ही जमीन विकत घेतोय पण पुढची पिढी ही कसल जमीन की नाही कसल? त्यावेळेला तुम्ही नाही विचार करत, तुम्ही डायरेक्ट जमीन घेता, मागचा पुढचा विचार करत नाही. तुम्हाला कळतं ह्यात आपला फायदा आहे, पुढच्या पिढीचा पण फायदा आहे, तुम्ही जमीन विकत घेता. आध्यात्मिक जीवनात तुमची ही समजबुद्धी कुठं जाते तुम्हाला कळत नाही मित्रांनो, की तुम्ही साधना करताय, एखादी शक्ती तुमच्यापाशी येते तुमच्या पुण्याचा प्रभाव पाहून नाही का, तुमच्या पुण्यप्रभावाने एखादी शक्ती तुमच्यापाशी येते किंवा एखादी काली असेल, तुळजाभवानी असेल, खंडोबा असेल, भैरवनाथ असतील, गणपती असेल, सरस्वती असेल, लक्ष्मी असेल, कुठलीही एखादी महाशक्ती तुमच्यावर कृपा करायला ज्या वेळेला येते त्यावेळेला तुम्ही तिथं काचकूच करता, म्हणजे तिथं तुमचं विवेकबुद्धी तुमची हरवून जाते. तिथं तुम्ही तिथं विचार करता की पुढच्या पिढीचं काय होईल. सिंपल, साधं, सरळ, सोपं गणित आहे. जसं पहिल्या उदाहरणात आहे, तुम्ही घेतलेली जमीन नाही कसली त्याच्यात रिझल्ट काय होणार आहे पुढं? ती जमीन काय तुमच्या घरच्यांना, तुमच्या वंशजांची हानी करेल का? तर नाही करणार. फक्त जमीन त्यांना रिझल्ट द्यायचं बंद करून टाकेल. तुम्ही जमिनीत पेरताय तेव्हा तुम्ही त्याचं उत्पादन खाताय, बराबर. तसं तुम्ही शक्ती ज्या तुम्ही उभ्या करताय, तुमच्या जर वंशजांनी नाही त्यांची उपासना केली, नाही त्याच्यात पेरलं तर त्यांना उगवणार नाही. संपला विषय.
तसं प्रापंचिक जीवनामध्ये एखादा माणूस भेटतो, तर समजा तुम्ही की 5-10 एकर जमीन घेतली आणि पडकीत ठेवली, तर एखादा तुमच्या वंशजाला भेटतोच की माणूस की बाबा तुझ्या असं भिका मागायची वेळ आली, एवढा गरीब झाला आहे, किती मूर्ख आहेस, 5-10 एकर जमीन जी विकत घेतली ती कस नाही का, ती कसली तर तुला घाम गाळला तर त्यातनं तुला उत्पादन येईल, तुझे दिवस बदलून जातील. प्रापंचिक जीवनामध्ये असा व्यक्ती भेटतो. तसाच आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा एखादा संत महात्मा भेटत असतो मित्रांनो, आणि तो सांगत असतो की बाबा तुमच्या वंशजांना की तुझ्या वाडवडिलांनी ह्या ह्या शक्ती मोठ्या मोठ्या उभ्या करून ठेवल्या तुमच्या कल्याणासाठी, तर तुम्ही त्यांचं पूजन करा, त्यांचं जप करा, त्यांची साधना करा, बघा तुमचे दिवस बदलतील का नाही. आणि ज्यावेळेला तुमचे जे वंशज आहेत ते ज्या वेळेला त्या शक्तींची उपासना करतात, साधना करतात किंवा मार्ग धरतात, त्यावेळेला ते शक्तीसुद्धा लगेच भरभरून त्यांना द्यायला चालू करतात. देवी देत असते मित्रांनो, भरभरून देते, शक्ती देत असतात. तर मित्रांनो, तर हे असं असते शक्तींचं. ह्या एक तुम्हाला सांगतो मित्रांनो, स्थूल गोष्टीपेक्षा सूक्ष्म गोष्टीमध्ये पावर जास्त असते. म्हणजे माझं तर असं मत आहे की स्थूल शक्तीत पावर नसल्यागतच आहे, सगळी पावर हे सूक्ष्मच गोष्टीत असते. उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर एखादं मशीन आहे, तर मशीनीत पावर नाही, त्याच्यामध्ये जी इलेक्ट्रिसिटी जी पळती आणि त्या इलेक्ट्रिसिटीने जी ती इंजिन फिरते त्याला ते इलेक्ट्रिसिटीत पावर आहे मित्रांनो. असं आहे तुमचं समजा शरीर आहे, हलतंय डुलतंय नाही का, तुम्ही खाताय उठताय बसताय, ताकद त्यात नाही, तुमच्या प्राणामध्ये ताकद आहे, तुमच्या शरीरामध्ये जे प्राण संचारित आहे त्याच्यात ताकद आहे. जर स्थूल शरीरात ताकद असती तर मेलेलं मडंसुद्धा उठायला पाहिजे होतं, पण ते का उठत नाही? कारण की त्यातला प्राण निघून जातो. मग ताकद कोणाच्यात आहे? प्राणात आहे. तसं मित्रांनो सूक्ष्म शक्तीच्यातच ताकद असती जास्त, म्हणजे त्यांच्यातच खऱ्या अर्थाने ताकद असती. आणि त्या शक्ती तुमच्या जीवनामध्ये धन, संपत्ती, ऐश्वर, सुख, समाधान, शांती खिचून आणू शकतात. तर तुम्ही त्यांना ओळखाय शिकलं पाहिजे, तुम्ही त्यांचं पूजन अर्चन केलं पाहिजे, भजलं पाहिजे तुम्ही त्यांना, आणि त्या तुमच्या उत्कर्षाचे मार्ग खुले करतात. नाहीतर मित्रांनो असं पण आहेत माणसं की ज्यांचं जिंदगी सगळी कष्टात गेली पण त्यांना यश कधी आलं नाही, त्यांना कधी त्यांनी कमावलेलं धन नेहमी दवाखाना कोर्ट कचेऱ्यातच गेले, असं पण आहे. आणि काही अशी पण माणसं आहेत की बाबा त्यांनी एकदम जीवनाचा मस्तपैकी आनंद घेतला, सुख भोगलं आहे. का? कारण की त्यांनी त्यांची कुळशक्ती पूजलेली असते. मित्रांनो कुळशक्ती पूजल्यानंतरनं तुमच्या जे वाडवडिलांनी ज्या शक्तींचं पूजन केलं आहे त्यांचं पूजन तुम्ही केल्यानंतरनं तुमचा उत्कर्ष होत राहतो, कारण की त्यांनी ते तेवढं करून ठेवलेलं असतं. त्या शक्ती तुम्हाला सगळ्यात आधी सपोर्ट करतात, सगळ्यात आधी तुम्हाला धावून येतात. असं मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तर व्हिडिओमध्ये मला हे सांगायचं आहे की तुम्ही कुठलीही साधना करताना मागं पुढं विचार जास्त करू नका. हां, एक विचार अवश्य करा की बाबा ती कुठली तुम्ही चेडा पितूर नाही का भूतप्रेत पिशाची ह्याची तर तुम्ही साधना करत नाही ना. हां, तसलं केलं तर मग ते विषय वेगळा आहे. आपण महाशक्तींबद्दल बोलतो, म्हणजे दुर्गा असेल, काली असेल, बगलामुखी असेल, छिन्नमस्तिका असेल, पण ह्या ज्या महाविद्या गुरुपरंपरेतनं करावं लागतात हे सांगतो मी तुम्हाला. मनाने करायला जाताल तर गोळ होईल नाही का, गोळ म्हणजे साधा गोळ नाही, लय मोठा गोळ होईल. तर गणपती, लक्ष्मी, सरस्वती, दत्त महाराज यांची ज्या पद्धतीने तुम्ही उपासना करताय, मारुती रायाची ज्या पद्धतीने तुम्ही उपासना करताय त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कालीची सुद्धा उपासना, भैरवनाथाची सुद्धा उपासना तुम्ही करू शकता. मनामध्ये कुठला किंतु परंतु नका ठेवू नका, तुम्ही करू शकता. कारण की दक्षिण कालिका ही गृहस्थाश्रमात पूजली जाणारी देवी आहे. गृहस्थ तिचं पूजन करू शकतात. ते काय स्मशानकाली नाही किंवा काय दुसरी कुठली वेगळी भद्रकाली, उग्रकाली अशी कुठली नाही. ती दक्षिणकाली प्रापंचिक व्यक्तींनी पूजू शकता, तर तुम्हाला काही साईड इफेक्ट होणार नाही. आणि विषय दुसरा की जर तुम्हाला मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही 8668277078 या माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करू शकता. मला भेटायचं असेल तर तुम्ही बारामती तालुका वानेवाडी गाव या गावामध्ये मला येऊन भेटू शकता. प्रविण जाधव माझं नाव आहे. परंतु भेटायला येण्यापूर्वी तुम्ही मला विचारणं आवश्यक आहे की बाबा तुम्ही घरी आहे का नाही, कारण की मी बाहेर असलो तर तुमचा हेलपाटा होऊ शकतो तुम्हाला. तर या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तर मित्रांनो, आपला उद्देश आहे कालीच्या भक्तीचा प्रसार प्रचार करणे, भैरवाच्या भक्तीचा प्रसार प्रचार करणे. या माध्यमातून आपण कार्य करतोय. आणि तुम्हाला जर ह्याच्याशी जोडायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.